नमस्कार मंडळी, सर्वांना जय बाळूमामा, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे sharvidk या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मंडळी, आज आहे लक्ष्मी पूजन. तुम्हा सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून लक्ष्मीपूजनच्या मंगलमय हार्दिक शुभेच्छा. आज आपण साधी सरळ व अगदी सोप्या पद्धतीने लक्ष्मीपूजन करणार आहोत. त्याचीच तयारीही सारिका करत आहे. बाजूलाच शार्वी कधी मदत करते तर कधी काम वाढवून ठेवते आहे. तर दरवाजाबाहेर लक्ष्मीपूजन निमित्त छान अशी फुलांची रांगोळी काढायची चालू आहे. फुलांची रांगोळी काढायचे पहिल्यांदाच ट्राय करते आहे सारिका, त्यामुळे व्हिडिओ काढू नका बोलत होती. छान आली तरच काढा, पण छान अशी आत्ता तरी दिसते रांगोळी. पूर्ण झाल्यावरती बघूया आपण कशी दिसते रांगोळी. आपण दरवाजाच्या बाहेर खूप छान अशी लाइटिंग केलेली आहे, आकाशकंदील लावलेला आहे. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा सण आहे, खूप छान वाटते दिवाळी सण आल्यानंतर. फायनली आपली जवळजवळ फुलांची रांगोळी तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली ही फुलांची रांगोळी पहिल्यांदाच काढलेली सारिकाने, नक्की कमेंट करून सांगा. व चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच दरवाजात लक्ष्मीची पावलंही लावायची चालू आहेत. शार्वीलाही फटाके आणले आहेत, मोठेवाले काय आणले नाहीत, पण छोटेवाले आपटी बॉम्ब आणले आहेत. जमिनीवरती टाकले की ते फुटतात. चला तर बघूया कशी फोडते शार्वी फटाके. काय फोडतेस? हा फोडा, ओ फोड. चला तर बाहेरची सर्व तयारी आपली जवळजवळ झालेली आहे. छान अशी रांगोळी काढलेली आहे, त्याच्यावरती दिवे लावलेत, छान अशी लाइटिंग आहे, आकाशकंदील, खूप छान असे हे सर्व दिसते. चला जाऊया घरामध्ये व करूयात लक्ष्मीपूजनची तयारी. सर्व पूजा आपण मांडून घेतलेली आहे. सर्व पूजा आपण नियोजित करून ठेवली की पूजा पण आपली कशी व्यवस्थित होते. आपणाला यथाशक्ती जमते तशी आपण पूजा करायची आहे. हेच पाहिजे तेच पाहिजे, त्यांनी अशी पूजा केली, यांनी अशी पूजा केली, असं काहीही नाही. आपणाला जमतंय, शक्य होतंय तेवढेच करायचे. त्याच्यात फक्त आपले भाव महत्त्वाचे असतात.
त्यानुसार आपण पूजा करून घ्यायची. चला तर करूयात मग पूजा. सर्व पूजा सारिकाने व्यवस्थित मांडून घेतलेली आहे. आपण जर सर्व पूजा जर दाखवत बसलो तर आपला व्लॉग खूप मोठा होईल, त्याच्यासाठी आपण थोडक्यात शॉर्टमध्येच दाखवणार आहोत. मंडळी, दिवाळीच्या दिवसामध्ये लक्ष्मीपूजनला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा त्यासाठी दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन केले जाते. सर्वात अगोदर दिवे लावून घेतले आहेत. त्याच्यानंतर आपण कलश स्थापना करून घ्यायची आहे व गणेश पूजन करूनही घ्यायचे आहे. त्याचबरोबर भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. विष्णूंची प्रतिमा असेल तर प्रतिमा ठेवू शकता किंवा तुम्ही सुपारी ठेवली तरी चालेल. धनाची देवता भगवान कुबेर यांची पूजा देखील आपणाला करायची आहे. तुम्ही कुबेर स्वरूपात सुपारीची किंवा प्रतिमेची किंवा तुम्ही कॉईन घेतला असेल तर कॉईनची देखील पूजा करू शकता. या दिवशी आपणाला नवीन झाडूची देखील खरेदी करायची आहे. मीठ व झाडू खरेदी करून आणायचे आहे. माता लक्ष्मी देवीची मूर्तीची पूजा करायची आहे व धने अर्पण करायचे आहेत. आपली छान अशी पूजा करून झालेली आहे. खूप प्रसन्न वाटले. तुम्हाला लक्ष्मीपूजन कसे वाटले नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा व व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आपलं लक्ष्मीपूजन झालं ना? आमचं लक्ष्मीपूजन झालेलं आहे. देवबाप्पा केला ना तो? हो.